आपल्या जीवनातला काळ आपण प्रदक्षिणा करण्याकरता घालवा. प्रदक्षिणा कशा कशाला एवढं चिंतन करतो पुढे चालतो. प्रदक्षिणा काही आणि पर्वताला आहे, काही तीर्थस्थानाला आहे, काही मंदिराला आहे, काही पंचकृषीला आहे, काही नदीला आहे, काही गावाला आहे, काही आणि प्रदक्षिणा वस्तूला आहे, अर्थात याला ल वनस्पतीला आहे, काही प्रदक्षिणा पशुला आहे आणि काही मानवाला आहे. थोडक्यात बघा, थोडक्यात हो, पर्वताला प्रदक्षिणा आहे. आपण नाशिक जिल्ह्यातली मंडळी प्रदक्षिणाला जातो. प्रदक्षिणा नाही पण आपण त्याला ग्रामीण भागात फेरी म्हणतो. आली का फेरी मारून, बरोबर आहे का नाही? बरं तरी गारका मारून नाही बोलत, एवढं तरी बरं आहे. आले का फेरी मारून, ब्रह्मगिरी प्रदक्षिणा ऐक नाही, प्रदक्षिणा ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा, पर्वताला प्रदक्षिणा आहे. आपण वृंदावन धामाला जर गेला तर तिथं प्रदक्षिणा करतो. कोणत्या पर्वताला? गोवर्धन पर्वताला प्रदक्षिणा आहे. चित्रकूटला जर गेलो तर कामतगिरीला प्रदक्षिणा आहे. या प्रदक्षिणा केल्या जातात पर्वताला. बरं, पर्वताला नदीला प्रदक्षिणा आहे, नर्मदा परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा, ऐका नाही, गोदावरी प्रदक्षिणा, ह्या प्रदक्षिणा आहे. काही पंचक्रोशीला प्रदक्षिणा आहे. पंचक्रोशी मंदिर असेल, तीर्थ असेल, त्या तीर्थस्थानापासून पंचक्रोशी असेल, त्या पंचक्रोशीला प्रदक्षिणा आहे. त्याच्यापेक्षा पुढे चला, पशुला प्रदक्षिणा आहे. कोणत्या पशुला? गाईला प्रदक्षिणा आपण करतो, बरोबर आहे, गाईला प्रदक्षिणा आहे. आणि त्यात अजून सोपं सांगतो, गाईला प्रदक्षिणा करताना जर गाय द्विमुखी असेल आणि तिला तीन प्रदक्षिणा जर केल्या तर पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं. याकरता गाय द्विमुखी असेल तर बघा, आपण शेतकरी आपल्याला सोपं आहे ते करणं. गाय द्विमुखी म्हणजे आपल्या नाशिक जिल्ह्यातली भाषा, गाय जनत असेल तेव्हा, गाय वीत असेल तेव्हा, हो, वासराचा जन्म झालेला नाही, फक्त वासराचं डोकं वासराचं मुंडकं बाहेर आलं गर्भातून, अशा वेळेस गाईला जर तीन प्रदक्षिणा केल्या तर पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
पशुला प्रदक्षिणा आहे आणि मानवाला प्रदक्षिणा आहे, आई वडिलांना प्रदक्षिणा आहे. फक्त पुंडलिकाने एकशे आठ प्रदक्षिणा दररोज आणि आपल्या मात्या पित्याला केल्या प्रदक्षिणा आहे. परत प्रदक्षिणा आहे, मंदिराला प्रदक्षिणा आहे, देवाला प्रदक्षिणा. कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा करावे शास्त्रकार सांगतात. एक चंड्या रवो सप्त त्रिस्र कार्या विनायके हरिचतस्र कर्तव्या शिवशारदम परिक्रम्यात. गणपती बाप्पाला तीन प्रदक्षिणा केल्या की पुण्य प्राप्त होतं. कमीत कमी बरं का, जास्तीत जास्त करा पण कमीत कमी लक्षपूर्वक ऐका. गणपती बाप्पाला तीन प्रदक्षिणा केल्या की पुण्य प्राप्त होतं. एक चंड्या. सूर्याला सात प्रदक्षिणा केल्या, सूर्यदेवाला सात प्रदक्षिणा के पुण्य प्राप्त होतं. मग प्रदक्षिणा करायच्या कसं? विमानात बसायचं का? नाही, स्वतः भोवती फुरा तरी सात प्रदक्षिणा सूर्यदेवाला केलेल्या पुण्य प्राप्त होतं. एक चंड्या रौस्वत तिसरा कार्य विनायक हरी चतुस्र कर्तव्य. भगवान हरी असेल, विष्णू परमात्माचे कोणताही अवतार असेल, राम लक्ष्मण राम सीता विष्णू काय असेल ते विठ्ठल जो अवतार असेल त्याला आपण चार प्रदक्षिणा करा, पुण्य प्राप्त होतं. आणि भगवान महादेव असेल, हा देवी ऐका नाही, देवीला प्रदक्षिणा एक चंड्या एक प्रदक्षिणा करा देवीला पुण्य प्राप्त होतं. आणि महादेवाची पिंड असेल, महादेवाला अर्धी प्रदक्षिणा करून माघारी या पुण्य प्राप्त होतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता वनस्पतीला प्रदक्षिणा आहे. थोडक्यात वनस्पतीला कोणत्या कोणत्या झाडाला फेरी मारतो आपण? तुमच्या परिचयाचं सांगा, कशाला फेरी मारतो आपण? वडाला, बरोबर? वट सावित्री पौर्णिमा. आता आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही घरात जो सीझन असेल आंबा वगैरे घेऊन जाता, दोऱ्याचा बंडल घेऊन जातात आणि तिकडे फेऱ्या मारतात, बरोबर आहे का नाही? आता आम्ही पुरुष मंडळी येत नाही, तुम्ही तिकडे फेऱ्या मारता, फक्त आम्ही अंदाज काढतो. काय आम्ही मंदिरात गेल्यानंतर आपण काय म्हणतो, देवा मला पाव, एवढं आपण प्रत्येकजण बोलतो. तसं या वडाकडे गेल्यानंतर म्हणत असेल वडा, आपला अंदाज आहे. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
प्रदक्षिणा आहे, आहे का नाही? वडाला प्रदक्षिणा आहे, पिंपळाला प्रदक्षिणा, अश्वत्थ वृक्षाणाम देवर्षिणांच नारद, पिंपळाला प्रदक्षिणा सांगितले. एक तोडगा सांगतो अजून. आपल्या घरामध्ये मतिमंद मुलगा असेल, मंदमती, तर त्या मुलाकडे आपण पाणी द्या आणि एक तांब्याभर पाणी द्यायचं आणि रविवारच्या दिवशी पिंपळाला स्पर्श करायचा, पिंपळाला पाणी टाकायचं आणि त्याने निघून यायचं. अशा दोन पाच रविवार त्याच्याकडून करा, त्याच्या बुद्धीमध्ये वाढ होते. करून बघा. फक्त एक आहे, घरामध्ये विटाळ नसावं आणि घरामध्ये सुतक नसावं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
तेव्हा हे तोडगा सांगितलं एक नाही पिंपळाला म्हणून बोललं जातं मुंजाच्या पाया पडायला जाणं. ही पूर्वीची काही गोष्ट आहे, ही आपण फक्त आता बदललंय थोडं, एवढंच आहे. हो, तेव्हा आणि त्या पिंपळाला प्रदक्षिणा आहे. आणि पुढे सांगितलं प्रदक्षिणा तुळशीच्या, तुळशीच्या झाडाला प्रदक्षिणा करा का अत्यंत पवित्र. क्वचित तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिय, भगवान परमात्म्याची आवडीची तुळशी असल्यामुळे भगवान परमात्माला तुळशीची माळ घातलेला सुद्धा आवडतो. आवडे देवासे तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. अशी तुळशी माला अत्यंत पवित्र आहे. परमात्म्याला तुळशी पवित्र असल्यामुळे त्या तुळशीला प्रदक्षिणा करण्यामध्ये आपल्या जीवनातला काळ खर्च करा. प्रदक्षिणा तुळशीच्या विठोबा रखुमाये.
विठोबा रखुमाई विठोबा.